जय महाराष्ट्र मी आता सकाळी उठल्याच्या नंतर माननीय आमदार बागर साहेबाचा व्हिडिओ पाहिला आणि बराच वेळ विचार करत बसलो की पुष्कळ दिवस झालं म्हणजे ते माग चर्चा होती सात आठ जाणार असं होणार तसं होणार त्याला आता थोडस ब्रेक लागला आता शिंदे साहेबाचं आणि फडणवीसांचं थोडंसं भानगडी चालल्या किल्लगेच आपल्या साहेबांना सुरू केलं नागेश पाटील आमचे असंच आज नाही उद्या होणार काय की गणित लागणार काही की वजाबाकी गुन्हा हे बांगरसाहेब काय कस काय हिंगोली काय फिसकटला काय त्याला वाळू घसरली वाटायला पाया खालची म्हणून हे चालू आहे का असं केल्याच्या नंतर काही फरक पडत नसते नागेश पाटील काय चीज आहे सगळ्या दुनियाला माहीत आहे तुम्ही काही बोललं तरी काही फरक पडणार नाही पण मला असं वाटायला लागलं की हिंगोलीमध्ये लय टर मारू लागले काही जरा असं कमी जास्त झालंय का म्हणून आमची काहीतरी असं काय अजून दुसरं काही पैत्रे अजमाव लागले काय तुम्हाला असं काही वक्तव्य करून काही फरक पडणार नाही काम करा मेहनत करा लोकायला खुशामती करा लोकाला हात जोडा असं काय दणकत दाखले होईना हात जोडा होईल काही ना काहीतरी पण असे अफवा केल्यानं काही फरक पडत नसतो आणि ते पण अशा टायमाला अफवा केल्यानं काही फरक पडत नसतो त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधवांना असे व्हिडिओ आता रोज काही ना काहीतरी काही ना काहीतरी बिनबुडाची गाडी घ्यायचं काही चालू राहतील त्यामुळे राहा अशा गोष्टी बसून नागेश पाटील काय झीज आपल्या सगळ्याला माहिती आहे आणि आज हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास पाच ते सहा जागी नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरपालिका निवडून येण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि यांचं यांच्यातच पाय पोच नाही उगं दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे आणि दुसऱ्यावर टीका टिप्पणी करून किंवा असं काही बोलून ते एक हिंदीमध्ये शेअर आहे सबको मालूम आहे क्या आहे लेकिन सारा कॉमेडी बळी आजची कर लेता आहे असं भानगण आहे तर त्याच्यामुळं याच्यावर काही ध्यान देऊ नका या असे गोष्टी चालत राहणार आता काही पण लावत राहतील पण तुम्हाला माहिती आहे की आज आपण कोण्या परिस्थितीतून चाललो आहे आणि किती जोरात आपण आपली उबाटा जे आपण सर्व माणसं किती सक्षम पद्धतीने लढत आहोत त्यामुळे अशा गोष्टीवर फलतूवर लक्ष देऊ नका आता यांना असंच काही ना काहीतरी काही ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही आहे आज जी काही परिस्थिती पहिली उद्भवली होती हिंगोलीमध्ये हिंगोली शहरामध्ये आज त्याच्यातला पूर्णपणे पालट झालेला आहे बाकी पूर्ण गाडी रिव्हर्स झालेली आहे भिसेवाडीला जोरात उभा आहे जोरात सुरू आहे त्यामुळे आता काही ना काहीतरी असेच पैत्र्य अजमावं लागतील आज कळमनुरीमध्ये एक नंबरची परिस्थिती आपलीच आहे त्यामुळे हे असं गोष्टी होत राहणार आहे त्यामुळे आपण याच्याकडे काही लक्ष घालू नका मित्रांनो आपल्या आपल्या झोरात काम करा कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि मी पण उभा आहे आणि काळजी करायची काही आवश्यकता नाही आपण कोणत्याही परिस्थितीची नगरपालिका जिंकू म्हणजे जिंकू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र